मागील भागात आपण दिल्ली ते केलोंग हा तब्बल 750 किलोमीटरचा प्रवास करून अखेर हिमालयाच्या पायथ्याशी केलोंगला पोहोचलो. आता इथून सुरू होतोय खरा प्रवास, हिमालयाच्या कुशीतून, डोंगरांच्या छायेतून आणि आकाशाला गवसणी घालणाऱ्या खडतर घाटातून. केलोंग ते लेह अंतर जरी फक्त 370 किलोमीटर असलं तरी ते पार करायला लागतात तब्बल 12 ते 14 तास. कारण हा रस्ता सरळ नाही, तर हिमालयाच्या पर्वतरांगांमध्ये गुंफलेला एक चित्तथरारक मार्ग आहे. केलोंग समुद्रसपाटीपासून 10,100 फूट तर लेह 11,500 फुटांवर आहे. म्हणजे फक्त 1,400 फुटांचंच अंतर, बरोबर ना? तर तसं अजिबात नाही. या प्रवासात आपल्याला ओलांडावे लागतात जगातील काही उंच आणि सर्वात कठीण माउंटन पासेस. बारालाचा, नाकीला, लाचुंगला आणि टांगलांगला, जे 15,500 ते 17,500 फुटांवर आहे. एवढ्या उंचीवर ऑक्सिजनचं प्रमाण कमी असल्यामुळे श्वास घ्यायलाही त्रास होतो, थकवा अधिक जाणवतो. पण या सर्व अडचणींवर मात करत HRTCचे अनुभवी ड्रायव्हर्स आपल्याला लेहला सुरक्षितपणे पोहोचवतात. या प्रवासात केवळ निसर्गच नाही, तर आपण चाखणार आहोत इथल्या ढाब्यांवरचं स्वादिष्ट खाणं. हा भारतातला असा एकमेव बस प्रवास आहे जो आपल्याला घेऊन जातो जगातील सर्वात उंच रस्त्यावरून श्वास रोखून टाकणाऱ्या हिमालयाच्या साक्षीला. चला तर मग या थरारक आणि अविस्मरणीय प्रवासाची सुरुवात करूया.
कल वाला कहाँ है? इधर है। पीछे कितने बैठा तुम्हारा?
सात सात हमारा पीछे 7 और 3 10।
आगे वाले दो में बैठ।
पहाटेचे ठीक 4:45 वाजलेत आणि आता आम्ही केलाँगला पोहोचलो आहे. आणि जसं मी सांगितलं होतं मगाशी की केलाँगला पोहोचल्यानंतर आपल्याला बस बदलावी लागते, कारण पुढे केलाँग ते लेह ही छोटी बस जाते. तर आता मी बस बदललेली आहे, दुसऱ्या बसमध्ये आलेलो आहोत. फक्त तो थोडा गोंधळ झाला तो अशामुळे, कारण काल जी बस होती केलाँग टू लेह ती कॅन्सल झाली, त्यामुळे त्या बसमधले पॅसेंजरसुद्धा या बसमध्ये ॲडजस्ट केले गेलेले आहेत. त्यामुळे थोडासा इथे सुरुवातीला गोंधळ झाला होता, पण कंडक्टरने खूप चांगल्या प्रकारे सगळ्यांना सीट्स ॲडजस्ट करून दिल्या, त्यामुळे प्रत्येकाला बसायला खात्रीलायक सीट मिळालेली आहे. आम्हाला सुद्धा बसण्यासाठी सीट मिळालेली आहे. आमची जी बुकिंगची सीट होती ती नव्हती आम्हाला मिळाली, पण आम्हाला दुसरी सीट मिळालेली आहे. पण आम्हाला विंडो सीट आणि अजून एक सीट दुसरी जी होती ती मिळालेली आहे. त्यामुळे आता आमचा प्रवास सुखकर होईल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो.
ठीक पहाटे 5:30ला आमच्या बसने केलोंग सोडलं. एव्हाना अजून उजाडलं नव्हतं. अर्ध्या तासात आमची बस दारचा चेकपोस्टला पोहोचली. इथे थोडा वेळ बस थांबली. दारचा चेकपोस्टवर सर्व गाड्या थांबवल्या जातात आणि प्रवाशांची ओळख तपासली जाते. ही तपासणी सुरक्षा कारणास्तव आवश्यक आहे, कारण हा मार्ग लडाखच्या सेन्सिटिव्ह बॉर्डर एरियातून जातो. हे गाव मनाली लेह हायवेवरचं हिमाचल प्रदेशमधलं शेवटचं गाव. यापुढे कोणतीच वस्ती नाही. दारचा ओलांडल्यावर समोर एक सुंदर दृश्य उलगडतं. ढग पांघरून बसलेले पर्वत, त्याहून खाली उतरणारी नीरव शांतता आणि खालून वळणं घेत वाहणारी बर्फाळ नदी. हा परिसर फारच शांत आणि मनाला पूर्णपणे भुरळ घालणारा होता. आणि इथून आपण खरंच हिमालयाच्या हृदयात प्रवेश करतो. बाहेर इतकी कडाक्याची थंडी होती की खिडकी उघडायची हिंमतच होत नव्हती. आणि हळूहळू आपली बस पोहोचते बारालाचा ला पासवर. हा पास आहे सुमारे 16,000 फूट उंचीवर, हिमाचल प्रदेश आणि लडाखच्या सीमेवर. आणि इथूनच सुरू होतो खरा हिमालय. प्रचंड उंची, बर्फ, बाजूने वाहणारी नदी, खाली उतरलेले ढग आणि थोडीशी ऑक्सिजनची कमतरता, असा हा बारालाचा ला पास आपल्या प्रवासात एक नवीनच अध्याय उलगडवतो. बारालाचा ला पास पार केल्यानंतर आमच्या बसने थोडा वेळ विश्रांती घेतली. तेव्हा सकाळचे साधारण 7 वाजले होते. बसमधल्या बंद काचांमुळे आत थोडं घुसमट होत होतं, पण आता बाहेर पडलो तेव्हा थंड वाऱ्याने मस्त फ्रेश वाटलं आणि मुंग्या आलेल्या पायांना सुद्धा थोडा मोकळा श्वास घेता आला. धुक्याच्या पार्श्वभूमीवर आणि हिमालयाच्या कुशीत उभी असलेली ही HRTCची बस नजरेत भरावी अशी दिसत होती. 5 मिनिटात ड्रायव्हरचा आवाज आला आणि आम्ही पुन्हा मार्गस्थ झालो. बसच्या बोर्डवर जर तुम्ही पाहिलं तर बारालाच्या नंतर थेट लेह असा उल्लेख आहे, पण खरं तर लेह अजूनही इथून 12 तास लांब आहे. या संपूर्ण मार्गावर एकही कायमस्वरूपी वस्ती नाही, ना कुठलं गाव ना कुठलं शहर, फक्त बर्फ, माती आणि हिमालय. या HRTC बसकडे पाहताना मनात सहज विचार आला, इतक्या कठीण आणि दुर्गम भागातून या बसने किती अगणित फेऱ्या मारल्या असतील आणि किती लोकांना सुरक्षितपणे लेहपर्यंत पोहोचवलं असेल. एक मशीन असून सुद्धा मनापासून कौतुक वाटलं हिचं.
लहरी प्रवासाच्या या सरी, क्षणाक्षणाचा गंध.